बाजार भरलेला दिसत असेल. पण
कारण घरात करणारी मी एकटी आहे. तू कशाला मला बोलतोय रे?
पण तू एक पण तू
हाताला लागून गेलं, चर्र कापलं गेलं माझं बोट.
गडबड ही करतेच, गडबडीशिवाय हिचं काम काहीच होत नाही.
पण मी सांगत का माझं ऐकतच नाही यार तू गट.
चहा दे ना, मी तुझं सगळं ऐकतो अर्धा तास.
Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So guys, आज आहे ना आम्ही ना प्रज्ञा आत्याकडे गेलेलो होतो आणि त्यांच्या घरी ना ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं पूर्ण 25 तास नामजप असं असतं. म्हणजे 25 तास पूर्ण एक दिवस पूर्ण तिथे देवासमोर बसून जपमाळ ही कंटिन्यू चालू असते. म्हणजे ती जपमाळ जी असते ना ती जमिनीवर ठेवायची नाही, कोणी ना कोणी कोणी ना कोणी येतो आणि ती जपमाळ करत असतं. असं 25 तास करतं. तर म्हणजे वर्षातून एकदा असतं ते आणि दरवर्षी 5 तारखेला त्यांच्या घरी हा कार्यक्रम असतो. तर आम्ही त्यांच्या घरी गेलेलो होतो. मी, आई, काकू आणि काकूंच्या आई पण आल्या होत्या. सो तर आम्ही त्यांच्या घरी गेलेलो होतो, ती जपमाळ वगैरे केली आणि काकूंनी आम्हाला मस्तपैकी आत्यांनी आम्हाला मस्तपैकी नैवेद्य म्हणून प्रसाद वगैरे पण दिलेला आहे. सो पहिले तिथला थोडासा व्हिडिओ बघा, तिथे आरती वगैरे पण केली आम्ही, खूप छान आणि प्रसन्न वाटलं. सो त्याचा व्हिडिओ पहिले बघा, then मी आता माझा व्हिडिओ कंटिन्यू करते.
अभिराम जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया नमितो तव परिसंवरी माया. जय देवा जय देवा जय श्री समर्था श्री ब्रह्म चैतन्य सद्गुरुनाथा जय देव जय देव अनिर्वचनीय परमात्मा.
सो गाईज, तिथून आलो आम्ही आणि तिथल्या प्रसाद आम्हाला मिळालेला आहे. गोंदवल्याला गेल्यानंतर जे पुण्य मिळतं किंवा जो प्रसाद असतो तर तो प्रसाद इथे घेतल्यानंतर तिथे प्रसाद जो घेतो त्याचं पुण्य मिळतं असं म्हणतात. सो त्यांनी आम्हाला मस्त पिशवी भरून आत्यांनी आम्हाला प्रसाद दिलेला आहे. काय काय दिलं आहे तुम्हाला दाखवते. लाडू दिलेत, लाडू 2 लाडू आहे. कसले आहेत? खोबऱ्याचे लाडू आहे, खोबऱ्याचे. सो सुंदर लाडू आहे खोबऱ्याचे 2. आणि भाजी पोळी पण दिली आहे, पोळ्या, then वाटाण्याची भाजी, वाटाणे वाटाणे आणि खीर दिली आहे म्हणे मी. अरे बापरे, एवढ्या मोठ्या डब्यात दिली आहे. गव्हाची खीर आहे, गव्हाची. हो बापरे, भरपूर नैवेद्य दिलाय. आज आमचा स्वयंपाक तर मग इथेच होऊन जाईल जेवण. आणि आज सकाळी मी केलेले होते मेथीचे पराठे. सो माझे मेथीचे पराठे पण माझे 2-3 शिल्लक आहेत. सो माझा आजचा स्वयंपाक तर डन आहे. आता मला स्वयंपाक करायची काही गरज नाही आहे, भरपूर स्वयंपाक आलेला आहे. आता उद्या आहे संकष्ट चतुर्थी, तर उद्या आम्ही चतुर्थीचा उपवास करणार आहोत. उपवास करणार आहोत आणि संध्याकाळी उपवास सोडावा लागतो, त्याच्यामुळे उद्या मला 21 मोदक करायचे आहेत. सो मज्जा आहे उद्या माझी. <laughs> पण करणार आहे उपवास मी ठरवलं ना ठरवलं. सो आता मी उद्याच तुम्हाला डायरेक्ट भेटणार आहे. आता मी दिवा वगैरे पण लावला आमच्या घरी पण, आरती वगैरे झाली, दिवा लावून झाला.
आता मी डायरेक्ट उद्या भेटेल. आज काय स्वयंपाक वगैरे पण करायचं नाही आणि प्रतीकचा आज जरा बरं वाटत नाही बिचारायला, करतोय. <laughs>
The next day.
Hello guys, good evening. आता तुम्हाला असं वाटत असेल मी बोलत का नाही आहे वगैरे असं, तर मी सगळं रिझन सांगते. तिथे प्रतीकची चालू आहे मीटिंग, त्याच्यामुळे आज माझं जरा म्यूट म्हणून जरा मी बोलते, त्याच्यामुळे व्हॉइस ओव्हर व्हिडिओ करावा लागतं, तर मी आता करते काय. सो अंगारका चतुर्थी आहे, त्याच्यामुळे उपास केलेला आहे. सो आम्ही इथे करणार आहे मी मोदक. मोदकासाठी मी छान भिजवलं होतं आणि ते लाटून ठेवले मी. आज मला करायची फ्लावरची भाजी आणि गाजराची कोशिंबीर. तर सगळं साहित्य रेडी करून ठेवलेलं होतं मी. तर काय काय तुम्हाला फक्त पटकन व्हिडिओमध्ये सांगते. तर मी ना खोबरं किसून ठेवलेलं होतं वाटीभर आणि मला वाटलं की अजून वाटीभर लागेल असं. सो ते खोबरं आता पहिले मिक्सर फिरवायचं आहे, त्याच्यानंतर साखर मिक्सर फिरवायची आहे. सगळं रेडी करून ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर बनवणार मी मोदक. आता मोदक हे जे आहे ना मी पहिल्यांदा आयुष्यात बनवणार आहे. हे जे दिसतंय ना हे साखरेची मी केलेली होती, साखर फिरलं होतं पण ते कमी पडणार म्हणून अजून थोडं फिरवावंच लागणार आहे. आज बनवणार आहे मी थोडी खिचडी पण. आणि माहिती आहे का, मला आईने आठवणीने सांगितलं होतं की त्याच्यामध्ये वेलदोडे आठवणीने टाक बरं का, नाही तर चव येणार नाही. सो ते आठवण लक्षात ठेवली आणि वेलदोडे पण टाकून ठेवले, खोबऱ्याचं किस केला. थोडीशी खिचडी करणार आहे, पोळी भाजी आणि गाजराची कोशिंबीर असं माझा मेनू ठरलेला तर होता. पण शेवटी शेवटी मग मी म्हटलं जाऊ द्या, गाजराची कोशिंबीर कॅन्सल करून टाकूयात आपण, फक्त एवढंच बनवूयात. सो पहिले मी सगळं खोबरं केलं आणि नंतर साखरही मिक्सर फिरवून घेतली. आणि आता पहिल्यांदा आयुष्यात बनवायचे आहे आपल्याला मोदक. कसं व्हायचं पूर्वी लग्नाच्या आधी मी मोदक बनवले नाही असं नाही आहे, बनवलेले आहेत. ते पण कसं आईने भिजवलेले असायचे, सगळं रेडी असायचं, फक्त ते सारण भरायचं असायचं, तर ते मी करायची. पण इथून सुरुवातीपासून शून्यापासून पहिल्यांदा मोदक केलेले आहे. सो पहिल्यांदा देवाचं नाव घेतलं की गणपती बाप्पा छान उद्या, आणि छान माझे मोदक झालेले आहेत. सो मला तरी आनंद झाला की मी भारी केलेले आहेत. तो येईपर्यंत मला किती कामं करायला लागतं आहे. मला आज प्रतीकने एकही कामाला मदत केली नाही आणि आल्यानंतर त्याने मला किती कटकट केली नाही, तुम्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच समोर. म्हणजे <laughs> कामं तो येतो आणि कटकट माझ्याशी करतो. आम्ही दोघांचं थोडंसं झुंपलेलं होतं, हे देत नाही, ते देत नाही, चहा देत नाही, हे करत नाही. मोदक करण्यात तर सोपं वाटलं का? नाही की नाही? किती कठीण आहे हा पराक्रम. म्हणजे गेले मी 6 वाजेपासून स्वयंपाक करायला लागलेली आहे, 9 सव्वा 9 होऊन गेले तरी पण मी करतेच आहे, करतेच आहे. सगळ्यात पहिले मोदक करायला खूप जास्त वेळ लागले, त्यात ते थोडेसे पहिल्यांदा केले तर बिनसले होते.
सो गाईज, मीटिंग झाली आहे, मीटिंग आत्ता झालेली आहे.
मीटिंग झाली आता ते राजे.
आणि तुम्हाला मी नेहमी सो गाईज म्हणताना मी इथंच दिसतो, कारण काय होतं, मी जेव्हा मीटिंग संपते संध्याकाळी तेव्हा माझी बायको स्वयंपाक करत असते. आणि आज माझ्या बायकोनी मोदक केले आहेत, छान सुंदर दिसणारे, खायला पण मस्त असले की मग कसं एकदम मजा येऊन जाईल.
हा, आणि ना केव्हाचा आईची मीटिंग चालली होती म्हणून माझ्या म्यूटमध्ये प्रोग्राम चाललेला होता आणि मी व्हॉइस ओव्हर करायला शेवटी म्हटलं मग आता काही इलाज नाही माझं. सो माझे हे बघा इतके मोदक थोडेसे 21 पेक्षा जास्त झाले, जरा अंदाज थोडा जास्त झालेला आहे, पण थोडाफार तर चालतच ना,
चांगली गोष्ट आहे. जास्त झालं तर चालेल, कमी झालं तर नाही.
कमी नको व्हायला. हा, कमी नको व्हायला.
काल काय झालं, मॅडमनी आयुष्यात एका वर्षात माझी आई जशी बनवते तशी खिचडी खायला मी तीळपापड होत होतो, पण शेवटी माझ्या बायकोनी तशी खिचडी केली आणि मला काल खायला घातली आणि नेमकी मला काल ती कमी पडली.
जेव्हा जेव्हा अन्न जास्त, जेव्हा जेव्हा अन्न चांगलं होतं ना तेव्हा ते कमीच पडतं. बरं, अजून मला अजून फ्लावरची भाजी, काकडीची कोशिंबीर करायची, पोळ्या करायची बाकी.
पण काहीच मी तुम्हाला सांगतो की हे प्रत्येकाला म्हणजे प्रत्येक माणूस हे मान्यच करेल, जर बायकोची इच्छा असेल तर ती बेस्टच करणार, त्याला तुम्ही नावच ठेवू नाही शकत. पण जर बायकोची इच्छा विरुद्ध तुम्ही काय केलं, तुम्ही मागणी केली, म्हणजे इच्छा विरुद्ध तुम्ही काय करता, एखादी मागणी करता. आता मी जर आबोलीला म्हणलं चहा कर, तर ती करणार का? तर ती करणार, माझ्या मनात ती करणार, पण तिच्या मनापासून तिला नाही द्यायचं आहे मला चहा, तरी पण ती का करणार माझ्यासाठी. पण प्रॉब्लेम काय होणार, तर चहा काहीतरी होणारच विचित्र. ही स्ट्रॅटेजी असते कधी कधी मिळण्यामध्ये.
मिळणार नाहीये, पण मी ऐकलेलं आहे, मी ऐकलेलं आहे.
अबोली अगं मी आता एवढं दमलो यार, मला माझा हात दुखतोय यार.
प्रज्ञा, तुला कळतंय का टायमिंग? 8:15 झाले. मला मला आज मंदिरात जायचंय.
ठीक आहे ना अबोली, मला एक सांगा गाईज की चहा टाकायला किती वेळ लागतो? भांडं इथंच आहे, सगळं इथंच आहे, आणि आता आबोलीला भांडी पण पडत नाहीत.
भांडेवाले मावशी लावले, ताई लावली शेवटी, ते जाऊ दे,
एकेकाळी ना या ठिकाणी तुम्हाला बाजार भरलेला दिसत असेल, पण आता
कारण घरात करणारी मी एकटी आहे. तू कशाला मला बोलतोय रे? तू काही मदत करतो का?
पण तू एक दसके बरोबर आहे ना, हे तू दाखवत देत नाही या जगाला.
किती करते मी ना,
खरं सांगतो, माझी बायको खूप करते, म्हणजे तिने आयुष्यात एवढं केलं नाही. आणि मग काय होतं की महिन्यात ना अरे गप गं.
नाही तर काय. माझी आईच फक्त, माझी आईच मला फक्त, थांब मला बोलते तुझी, माझी आईच फक्त माझ्यावर प्राऊड करू शकते, बाकी कोणालाच, मुलीच्या आईलाच तिची ना किंमत कळू शकते, बाकी कोणालाच कळत नाही.
पटतंय मला, अगदी पटतंय. आईची जागा कोणीच घेऊ नाही शकत, कोणीच घेऊ नाही शकत.
आणि ज्यांची मुलगी असते ना त्यांना माहिती असतं आपल्या पोरीने 20 वर्ष काय केलेलं आहे, त्याच्यामुळे माझी आईच मला प्राऊड फील करू शकते. हो, आज एवढे
तू 20 वर्षाची आहे, मला खोटं सांगितलं तू 26 वर्षाची आहे. मी 26 वर्ष समजून लग्न केलं, नंतर कळलं 12 वर्षाची पोरगी आहे.
हा. वा, काय जोक मारला.
हा जोक नव्हता, रियालिटी चेक आहे हा.
जर माझ्या आईला हा फोटो पाठवला ना तर माझी आई एकदम शॉक, कौतुक होईल, तिला आनंद होईल की वा आयुष्यात खरंच पहिल्यांदा मोदक बनवले मी.
एका वर्षात तू तुझ्या आईला किती शॉक देते का?
आता शॉक शॉक
सकाळी उठून पण शॉक देते, शॉकवर शॉकच देते तू.
नाही, ते जाऊ दे. मी सांगत काय होती की मोदक करायचे मी, पण रेडीमेड भिजलेलं असलं की हे भिजवताना आज एक गडबड झाली होती, थोडंसं पातळ होऊन गेलं, म्हणजे जास्त दूध पडलं.
नाही, गडबड होतेच तुझ्याकडनं, ते ॲक्सेप्ट करून घ्यायला लागतं मला. गडबड ही करतेच, गडबडीशिवाय हिचं काम काहीच होत नाही.
दुसरं काय सांगते तर ते ना थोडं पातळ होऊन गेलं होतं. मग काय केलं मी शेवटी की
तू काय सांगते
तर ते थोडंसं ना पातळ होऊन गेलं होतं भिजवताना.
अबोली, मी तुझ्याबरोबर आहे ना अजून अर्धा तास नीट बोलू शकतो यार. मला बोली चहा दे.
मला वेळ नाहीये, मला भाजी पोळी करायची आहे, तू मला कशीच हेल्प करणार नाहीये. पण मी सांगत का माझं ऐकतच नाही यार तू.
चहा दे ना, मी तुझं सगळं ऐकतो अर्धा तास अजून.
तर ते थोडं पातळ होऊन गेलं, तर मग मी शेवटी थोडं त्याच्यात रवा मैदा अजून ऍड केला, म्हणून ते <laughs> झालं तरी झालं आता.
काहीच मी तुम्हाला सांगतो, तुम्ही आहे ना मला चहा मिळण्यासाठी वोट करा प्लीज. तिथं आहे ना हाईपचं बटन आहे, त्याच्यावर हाईपवर हाईप क्लिक करा, त्यांनी मला वाटेल आणि ही मुलगी जरा चहा तरी देईल, त्याच्यामुळे तरी आम्हाला चहा मिळेल. Please support me. Finally मला चहा तर काय मिळालाच नाही. चहाचं मशीन घेऊन टाकणार राव. काय माझी आई असते ना खरंच चहा दिला असता. राहू दे, आता आम्हाला काम दिलं आहे मोदक मोजायचं. सो 21 मोदक ना?
किती एकूण टोटल काउंट कर, 21 वेगळे कर.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21. डबल केलेत आपण मी. 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37. टोटल 37 केलेले आहेत, त्यातले 21 साईडला काढलेले आहेत.
किती?
हा, तुम्हाला सांगतो, माझी बायको कशीही असू दे, लय भारी स्वयंपाक करते. तिच्यासमोर मी कसं आहे, दुसऱ्याच्या समोर मी तारीफ नाही करू शकत, पण मागे करतो मी तारीफ. समोर केलं की कसं होतं, उगाच जास्त माणूस वर उडतो, त्यामुळं समोर नाही करायची तारीफ, हळूच करायची.
काय बोलतोय?
कुठं काय, काहीच नाही.
याच्यात ते सगळे 21 भरून ठेव. बरोबर बरोबर.
फक्त एकच आहे, अबोली आणि टाईम. टाईमची आणि अबोलीची खूप कॉम्पिटिशन आहे, त्यामध्ये अबोली असं बॉर्डरला आल्यावर जिंकते, पण बॉर्डरला येतेच दरवेळी. पण काय असू दे, दोन वेळेचं खायला चांगलं मिळतेच बरं आहे. चहाचाच विषय आहे पण चहा ठीक आहे. बघा मस्त आता 21 मोदक छान मी ठेवलेले आहेत, सजवलेले आहेत. आता देवाला प्रसाद दाखव.
दोन वेळा फिरव.
ओम गणपती नमः, गणपती बाप्पा मोरया.
सो गाईज, माझा सगळा स्वयंपाक आता आम्ही मंदिरात जातो आहोत दर्शन घेण्यासाठी, पण आता जो स्वयंपाक झालेला आहे तो आपल्या देवाजवळ पण नैवेद्य दाखवायचा असतो, सो प्रतीकला दिला. हे बघा, आमचा हे 21 मोदकांचा झाला आणि हा इथे.
नैवेद्यम
आज काय काय केलेलं आहे वगैरे सगळं मी दाखवेल आहे बा. चला चला पटकन जाऊ. आज मस्तपैकी फ्लावर बटाट्याची भाजी, हो फ्लावर बटाट्याची भाजी केलेली आहे आणि त्याच्यानंतर केलं आहे थोडी खिचडी, पोळी आणि मोदक.
तू असं देणार आहेस का?
असं नैवेद्य दाखवलेलं आहे. आता मी निघते, माझ्या हातानं लागून गेलं, चर्र कापलं गेलं माझं बोट.
बिचारी खूप कष्ट घेते बिचारी.
चाकू जाऊ दे, आता काय करू. चलो चलो चलो. सो गाईज, आम्ही ना गणपती बाप्पाच्या मंदिरात आलोय. पा कसली रांग आहे. मला वाटलं 9 वाजेला मंदिर बंद होईल, पण आज रांग आहे. चल रे. आज संकष्टी चतुर्थी, 9:22 चंद्रोदय. एवढी गर्दी आज. हॅलो गाईज, अरे बापरे, पाणी पी. क्या हुआ? काय झालं? पाणी पी ना. केव्हा काही खाल्लं नाही म्हणून वाटतंय का तसं? काय झालं? बर, पाणी पी. सो आज आमचा दिवसभराचा उपवास होता. आज अंगारिका चतुर्थी आहे. आम्ही पूर्ण वर्षभर चतुर्थी नाही करणार आहे, पण अंगारिका चतुर्थी हा एक मोठा दिवस असतो. सो तो उपवास आम्ही केला दिवसभर. आता आम्ही जेवायला बसलो, मंदिरात जाऊन आलो, मस्त आरती. पण लेट झाला, मग फायदा झाला की नाही आपला. आम्ही लेट गेलो मंदिरात म्हणून मला वाटत होतं की मंदिर उघडं आहे का, उघडं आहे का वगैरे असं, पण खूप छान झालं. आरती सापडली आम्हाला तिथे, आरती वगैरे मस्त दर्शन वगैरे झालं. आणि मी डब्बा, ए माझा डब्बा कुठे गेला? हां, तर मी ना डबा घेऊन गेलेली होती मोदकांचा, पूर्ण डब्बा भरून नेलेला होता. त्यांनी काय केलं, गुरुजींना दिलं, गुरुजींनी गणपती बाप्पाच्या पायाजवळ ठेवला आणि अर्धे मोदक काढून घेतले. अरे डबा निघत का नाही? अर्धे मोदक काढून घेतले, त्याच्यातले 3 मोदक ठेवले, त्याच्यामध्ये पेढा वगैरे पण दिला आहे आम्हाला. सो असं मला आम्हाला प्रसाद मिळाला तिथून आज. हा पण प्रसाद घेशील थोडासा, इथे राहू दे, वाटलंच नंतर घे. सो आता जेवायला बसलो आणि कसं आहे ना, आमच्या राजांना भूक जास्त वेळ सहन होत नाही आणि आज दिवसभर उपास केलेला आहे माझ्यासाठी, माझ्यासाठी म्हणजे देवासाठी आहे ना. नक्की झालं काय होतं पण तुला ठसका कसं काय लागत होता?
काय माहिती.
बर, काय काय स्वयंपाक केला दाखवते आता आरामात. ही केली आहे फ्लावरची भाजी, फ्लावर मटरची भाजी, थोडी खिचडी, पोळी आणि नैवेद्य.
अच्छा, याच मटरासाठी काल लवकर झोपत नव्हती का तू?
काय म्हटलं?
याच मटरासाठी लवकर झोपत नव्हती का तू?
मग मला भाजीत टाकायचा होता म्हणून मग माझी सोय नको करायला का?
बापरे, तू पहिल्यांदा आयुष्यात एवढ्या लांबचा विचार केला असेल.
मग पहिल्यांदा म्हणजे काय, जर आज जी भाजी करायची त्याची सोय रात्रीपासून करायला नको का?
हे बा.
हे जरा ना मोदक सॉफ्ट व्हायला पाहिजे होते.
कुरकुरीत झाले ते उलट छान.
मला ते सॉफ्ट वाला आवडलं होतं.
सॉफ्ट वाले कोणते? त्याच्यामध्ये पुरण भरलेलं होतं म्हणून. हे पुरणाचे नाहीये.
नाही. पूर्ण नव्हतं हे, हेच होतं.
गूळ आणि पुरण होतं पागल. बरं ठीक आहे, चलो आता मी जेवण करता, मला भूक लागली.